बीडमधल्या गेवराई तालुक्यात धक्कादायक प्रकार घडलाय. इथल्या रंजगाव चिंचोली गावात एका ऊस तोडणी कामगाराला जिवंत जाळण्यात आलंय. शहादेव मासोबा तायड असे या मजुराचं नाव आहे. वशिष्ठ डाके या ठेकेदारानं सहदेव शहादेववर रॉकेल टाकून त्याला जाळल्याचा आरोप शहादेवच्या वडिलांनी केलाय. शहादेव यानं डाके या ठेकेदाराकडून ऊस तोडणीसाठी पाच हजार रुपये घेतले होते. तो ऊस तोडणीसाठी डाकेंच्या कारखान्यावर गेला, पण काही दिवसांनी तो गावाला गेला होता. कामावर दांडी मारल्याचा राग आल्यानं ठेकेदार डाके यानं त्याच्यावर रॉकेल टाकून पेटवून दिलं असं शहादेवच्या वडिलांनी सांगितलंय. आणि या शहादेव पंच्याण्णव टक्के भाजला होता आणि त्यातच मध्यरात्री त्याचा मृत्यू झाला.
त्याचा तीनशे दोन दाखल करावा हा एक मुद्दा आहे. दुसरा, त्या कुटुंबियाचं पुनर्वसन, त्याच्या मागे त्याची बायको, त्याचे लेकरं सगळे आहेत, त्याचे आई वडील आहेत, म्हातारे आई वडील आहेत, पूर्ण फॅमिली आहे, त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं. आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जे कालपासून होत आहे, तो इथे दवाखान्यात ऍडमिट असताना सुद्धा आरोपीचे नातेवाईक तिथं त्यांना प्रेशर द्यायला येत आहेत आणि त्यांचे भाऊ जे शहादेवचे भाऊ आहेत त्यांना वारंवार फोन येत आहेत आणि फोनवर धमक्या दिल्या जात आहेत आणि त्या पद्धतीने सगळं वातावरण आणि त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला जातोय.
आमचा बयाना नाही पोलीस स्टेशनला. आम्हाला म्हणले हो बाहेर तुम्ही, आम्ही बाहेर झालो आणि त्यांनी ते मुलाकडून काय बोलले असते त्याचे त्याला माहीत, त्या जळीत मुला.
आता आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी म्हणजे त्याचं घरच बरबाद. माझं जसं घर बरबाद केलं त्याचं घरच बरबाद व्हायला पाहिजे.
अत्यंत दुर्दैवी घटना या बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. रॉकेल टाकून त्याला जाळून त्याला मारण्यात आलेला आहे. आरोपी वशिष्ठ डाके याला तात्काळ तीनशे दोन खाली, अट्रॉसिटी ऍक्ट खाली आणि सावकारकीच्या ऍक्ट खाली त्याला त्वरित अटक करण्याची मागणी आता आम्ही लगेचच एस पी साहेबांकडे करणार आहोत. आणि जर दोन दिवसामध्ये जर अटक नाही झाली तर पूर्ण जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षातर्फे एक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातलं सिंदफना चिंचोळी गाव, याच गावामध्ये शहादेव तायड राहत होते आणि त्यांचा याच झोपडीमध्ये काल पेटवून देण्यात आलं आणि रात्री त्यांचा मृत्यू झाला. आपण शहादेव तायडे यांच्या तायड यांच्या घरी आहोत. बघू शकतो की अठरा विश्व दारिद्र्य असलेला शहादेव तायड याला आपल्या मुलांचं शिक्षण करण्यासाठी गावातीलच वशिष्ठ डाके याच्याकडून पाच हजार रुपये कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज पूर्ण करण्यासाठी सांगली जिल्ह्यातल्या वाळवा इथं ते कामाला गेले होते आणि मधल्या काळामध्ये ते आजारी पडल्यानं परत गावात आले होते. मात्र ज्यांनी वशिष्ठ डाके यांनी जे पाच हजार रुपये कर्ज दिलं होतं ते कर्ज कसं फेडणार यासाठी तो विचारपूस करण्यात आला होता. दोघांमध्ये वादावादी झाली. वादावादी झाल्यानंतर वशिष्ठ डाके यांनी थेट याच ठिकाणी रॉकेल आपल्या याच घरातलं रॉकेल त्याच्या शहादेव तायडे यांच्या अंगावर ओतलं आणि त्यामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के ते भाजले. आजही रॉकेलचा वास इथे येतोय.
सगळं रॉकेल त्याच्या अंगावर ओतण्यात आलं होतं आणि पेटल्यानंतर याच ठिकाणची घोंगडी आणि वाकळ वाकळ घेऊन शहादेव तायड हे बाहेर पडले होते आणि बाहेर पडल्यानंतर इकडच्या बाजूला जे काही घराच्या डाव्या बाजूला आहे त्या ठिकाणी जाऊन ते पडले आणि गावातली सगळे ज्यावेळेस लोक आले त्यावेळेस त्यांना तिथं लगेच पकडण्यात आलं आणि तात्काळ त्यांना बीडमध्ये ऍडमिट केलं होतं. रात्री उशिरा शहादेव तायड यांचा मृत्यू झालेला आहे. दुर्दैवानं असा क्रूर प्रकार बीड जिल्ह्यात घडला असल्यामुळे सगळीकडे संताप व्यक्त होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह Madhav Savargave, I B N Lokmat, Georai, Beed.
आणि या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण बघूया.
घटना अमानुष तर आहेच, पण मानवतेला काळीमा फासणारी आहे. पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये आता या ऊस तोडणी मजूर हा अतिशय शोषित आहे आणि त्यांच्या शोषण करण्याचं काम हे ठेकेदार करतात, ज्याला मुकादम म्हणतात. या मुकादमाने अक्षरशः हैदोस घातलेला आहे या साखर उद्योगामध्ये. एका बाजूला ते ऊस तोड तोडणी कामगारांचं शोषण करतात, त्यांना टक्केवारीनं व्याजानं पैसे देतात खाजगी सावकारीच्या माध्यमातून आणि वेट बेगारासारखं त्यांना ऊस तोडणीसाठी इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणतात आणि त्यांच्याकडून काम करून घेतात. आणि दुसऱ्या बाजूला या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा जे शेतकरी वाहनधारक आहेत, मग ट्रॅक्टर मालक असतील किंवा ट्रक मालक असतील, त्यांच्याकडून ऊसा ऊस तोडणी मजूर पुरवतो असं करून असं सांगून बिनव्याजी पैसे घेतात पाच पाच दहा दहा लाख रुपये. म्हणजे ऍडव्हान्स घ्यायचा बिनव्याजी आणि तोच ऍडव्हान्स महिन्याला पाच टक्के व्याजानं मजुरांना द्यायचा, असा धंदा ही मंडळी करतात आणि यांना राजकीय संरक्षण आहे. आणि त्यामुळं आज या पश्चिम महाराष्ट्राच्या दोन तीन जिल्ह्यातले जे वाहनधारक आहेत त्यांनी अशा पद्धतीनं ठेकेदारांनी फसवल्यामुळं आठ ते नऊ वाहनधारकांनी आतापर्यंत माझ्याकडे माहिती आहे की आत्महत्या केल्या आहेत, कारण मजूर आलेले नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला मजुरांना कामावर का येत नाही म्हणून किंवा म्हणून अक्षरशः जाळून मारलं जातंय. आणि म्हणून ही मुकादम नावाचा हा जो वर्ग आहे याच्यावर आता कडक कारवाई करायची कुठेतरी वेळ आलेली आहे आणि याला एक शिस्त लावायची गरज आहे.
वळूया.